अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत shravan महिन्यामध्ये नवनाथ भक्तीसार या ग्रंथाचे पारायण कसे करायचे. हा ग्रंथ एकूण नऊशे श्लोकी आहे. या ग्रंथामध्ये एकूण नऊ अध्याय आहेत. हा ग्रंथ प्राकृत मराठी भाषेत आहे. हा ग्रंथ तुम्हाला जवळपासच्या दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये उपलब्ध होईल. हा ग्रंथ तुम्ही दिवसभरात कधीही वाचू शकता. या ग्रंथाचे सात, नऊ, एकवीस, छत्तीस असे पारायण करतात. या ग्रंथाचे एक दिवसीय, तीन दिवसीय किंवा पाच दिवसीय पारायणसुद्धा करतात. तुम्हाला जर या ग्रंथाचे छत्तीस पारायणांची सेवा केंद्रामध्ये दिली असेल तर समजा की तुमच्यामध्ये तेवढे दोष आहेत, म्हणूनच ही सेवा तुम्हाला दिली आहे. छत्तीस पारायणांची सेवा तुम्ही कंटिन्यू सलगही करू शकता किंवा गॅप ठेवूनही करू शकता. आता मांडणी कशी करावी? पूर्व किंवा पश्चिम दिशा पाहून या पूजेची मांडणी करावी. स्वामी महाराजांचा किंवा दत्त महाराजांचा फोटो असेल तर तो मांडावा. मंगल कलश तुम्हाला तुमची इच्छा असेल तर ठेवू शकता. नैवेद्यास दूध किंवा साखर दाखवावा. नैवेद्य दाखवून झाल्यानंतर संकल्प करावा. संकल्प करत असताना तुमचे गोत्र, पूर्ण नाव व ही सेवा का करत आहात ते सांगावे आणि संकल्प ताम्हणात सोडून द्यावा. संकल्प कसा करावा? उजव्या हातामध्ये दोन पळ्या पाणी घेऊन त्यामध्ये अक्षता, फूल ठेवून प्रार्थना करावी आणि संकल्प करावा. संकल्प करून झाल्यानंतर आता वाचनास सुरुवात करावी. वाचन हे एकाच बैठकीत पूर्ण करावे. वाचन हे मोठ्या आवाजात करावे. वाचन करत असताना कोणाशीही बोलू नये, मध्येच उठू नये. आता वाचन सुरुवात करण्या अगोदर काय सेवा करायच्या आहेत ते बघूयात. पहिल्यांदा स्वामीस्तवन वाचायचे आहे. नंतर नवार्णव मंत्राची एक माळ जप करायचा आहे. त्यानंतर शाबरी मंत्राचा एक माळ जप करायचा आहे आणि त्यानंतर गणपती अथर्वशीर्षचे पठण करायचे आहे आणि शेवटी सर्वात शेवटी नवनाथांचा मंत्र अकरा वेळेस जपायचा आहे.
पारायण करतेवेळी ग्रंथामध्ये दिलेल्या नवनाथ यंत्राचे दर्शन घ्यावे. हे यंत्र संकटनाशक, बाधानाशक आहे. आद्य शंकराचार्यांनी या यंत्राचा वापर अनेक महत्त्वाच्या कार्यासाठी केला होता. या यंत्राचे प्रवर्तक भगवान श्री दत्तात्रेय म्हणजेच श्री स्वामी समर्थ महाराज आहेत. आता आपण नियम काय आहेत ते पाहूयात. सर्वात पहिला नियम म्हणजे काळा रंग परिधान करायचा नाही. काळा रंग वर्ज्य आहे. पुरुषांनी चामड्याच्या वस्तू वापरू नये, जसे की बेल्ट, शूज वगैरे. वाचनाच्या वेळी स्त्रियांनी आपले सर्व अलंकार नेसावेत. पारायण करतेवेळी कांदा लसूण वर्ज्य करावे, जसे की आपण गुरुचरित्र पारायणाच्या वेळी करतो अगदी तसेच. भात खाऊ नये. कडकडीत ब्रह्मचर्याचे पालन करावे. परान्न कडकडीत वर्ज्य करावे. मसाले किंवा मसाल्याचे पदार्थ वर्ज्य करावे. घोंगडी किंवा चादर झोपण्यासाठी वापरावी. बेडवरती झोपू नये किंवा गादीवरती झोपू नये. नवव्या दिवशी पारायण झाल्यानंतर उद्यापन करून नऊ नवनाथांना जेव घालावे. नऊ नवनाथ म्हणजे नऊ मुलांना जेव घालावे. जर नऊ मुले मिळाली नाहीत तर नऊ नैवेद्य तयार करून ते गाईला खाऊ घालावे. नैवेद्यासाठी तांदळाची खीर, घेवड्याच्या शेंगा, उडदाचे वडे किंवा यथाशक्ती स्वयंपाक करावा. तुमची इच्छा असेल तर पुरणाचा नैवेद्यही तुम्ही करू शकता. पारायण करतेवेळी तुम्हाला पारायण करू न वाटणे, उठून बाजूला होणे किंवा वाचण्याचा कंटाळा येणे अशा गोष्टी होऊ शकतात. याचा अर्थ तुम्हाला बाहेरील बाधा पारायण करू देत नाही. हा ग्रंथ इतका ताकदीचा आहे की तुमच्या घरातील सर्व बाधा नष्ट करेल. तुमच्या घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी कधीच राहणार नाही किंवा प्रवेशही करणार नाही. या ग्रंथाच्या पारायणाने असाध्य गोष्टीही साध्य होतात. पितृदोष, ग्रहदोष, संतती समस्या, आर्थिक अडचणी यावर एकच उपाय, श्री नवनाथ भक्तीसार या ग्रंथाचे पारायण मनोभावे आणि स्वामी महाराजांना स्मरण करून एकचित्ताने करावे. स्वामी महाराज आपल्या इच्छा नक्कीच पूर्ण करतील.
तर मंडळी, श्रावणात नवनाथ भक्तीसार पारायण करणे ही एक अत्यंत पुण्यदायी आणि पवित्र आत्मिक उन्नती घडवणारी साधना आहे. या पारायणामध्ये श्रद्धा, नित्य वाचन, सकाळी स्नानानंतर स्वच्छ वस्त्रांनी बसून एकाग्रतेने ग्रंथपठण करणे, नियमबद्ध आहार विहार ठेवणे आणि मन, वाणी व कृतीने नित्य भक्तिभाव राखणे ते आवश्यक आहे. पारायण काळात मांसाहार, मद्यपान, वादविवाद, नवनाथांची आरती, नामस्मरण व गुरुचरणी प्रार्थना करूनच दिवस पूर्ण करावा. नवनाथांची कृपा, श्रद्धेची ताकद आणि नित्यनियमांचे पालन हे आपल्याला फक्त पुण्यच नाही तर आत्मशांती, कुटुंबात आनंद आणि जीवनात यश देखील प्रदान करतील. चला तर मग या shravan महिन्यात आपण सर्वांनी नवनाथ भक्तीसार ग्रंथाचे पारायण निष्ठेने करूया, जीवनात सकारात्मक बदल घडवूया आणि नवनाथांचे अमूल्य आशीर्वाद प्राप्त करूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.